जिंतूर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भव्य सभेला नागरिकांचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला विकास निधी आणि सर्वधर्म समभाव या मुद्द्यांवर दादांनी केलेली भाषणे आता शहरभर चर्चेत आहेत चला तर पाहूयात संपूर्ण रिपोर्ट दादा शरीफ चौकात आयोजित सभेला पहाटेपासूनच नागरिकांची गर्दी वाढू लागली सर्व समाज घटक युवक महिला यांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली मंचावर पक्षांचे सर्व नेते उपस्थित होते आणि वातावरणात उत्साहाची लाट उसळली उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या भाषणात जोरदार संदेश दिला राष्ट्रवादीलाच मत म्हणजेच सर्वांगीण विकास त्यांनी विरोधकांवर टीका करत म्हटले की मतांचे विभाजन करून शहराच्या प्रगतीत अडथळे आणणाऱ्यांचे डिपॉझिट जप्त करा शहरातील अपूर्ण विकासकामांना गती देण्याचे आश्वासन त्यांनी दिले वरिष्ठ नेते सुरेश नागरे यांनी भाषणात सांगितले की सत्ता मिळाल्यास जिंतूरच्या विकासासाठी निधीची कधीही कमतरता पडू दिली जाणार नाही शहरातील सर्व प्रलंबित कामे त्वरित पूर्ण करण्याची हमीही त्यांनी दिली नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सबिया बेगम यांनी शहरात धार्मिक सौहार्द टिकवून ठेवणार असल्याचं सांगत हिंदू मंदिर उभारण्यास आम्ही प्राधान्य देऊ असे स्पष्ट केले विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक लढवू असं त्यांनी म्हटलं माजी आमदार विजय भांबळे यांनी राष्ट्रवादीच्या कार्यकाळात केलेल्या कामांची विस्तृत माहिती दिली स्वच्छ पाणी योजना आंतरिक रस्ते लाईट्स विकास आणि शहराच्या सौंदर्यात भर घालणारी कामे याचा त्यांनी उल्लेख केला तसेच सर्वसामान्यांसाठी भव्य सांस्कृतिक भवन आणि मंगल कार्यालयाची आवश्यकता त्यांनी मांडली सर्वधर्म समभाव आणि कपिल फारुखींचा वारसा अजित पवार यांनी दिवंगत कपिल फारुखी यांच्या कार्याचा उल्लेख करत सांगितले की आमचा सा पक्ष सर्व धर्मांना समान न्याय देणाऱ्या धोरणावर चालतो सर्वधर्म समभाव हा आमच्या पक्षाची कार्यपद्धती आहे असं त्यांनी सभेत स्पष्ट केलं अल्पसंख्यांक एकजूट रहावी मतविभागू नये आणि तिसऱ्या उमेदवाराचे डिपॉझिट जप्त करा असे आवाहन अजित पवार यांनी स्पष्ट शब्दात केले एकूणच राष्ट्रवादी काँग्रेसच्या या सभेनंतर जिंतूरमधील राजकीय वातावरण आणखी तापले असून निवडणुकीत पक्षाची स्थिती अधिक मजबूत झाल्याचे चित्र दिसत आहे सर्वात जास्त उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या निवडणुकीला उभे आहेत यामध्ये एकशे पासष्ट बिगी एकशे बारा उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या निवडणुकीमध्ये उभे आहेत आम्हाला निश्चित स्वरूपामध्ये आशा आहे आणि कॉन्फिडन्स आहे आत्मविश्वास आहे या पूर्ण नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुरुवातीपासताच या जिल्ह्यातला वर्ग हा राष्ट्रवादी काँग्रेसचा विचाराचा आहे राष्ट्रवादीच्या पाठीशी आहे त्याबद्दल या पाचही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार भरघोस मताने निवडून येतील अशा पद्धतीचा आम्हाला विश्वास आहे माहितीमध्ये समन्वय साधायचा माझ्याकडनं मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे त्या ठिकाणी तो माझा प्रयत्न अपयशी आल्यामुळे आम्हाला ही निवडणूक स्वतंत्र निवडणूक लढवावी लागते महायुती पहिल्या स्वतंत्र निवडणूक लढून आपत्ती पक्षांना निवडणुकीच्या आमदार सुसणार केल्या होत्या त्यानंतरही तुम्ही मागतात कमवून नेमकं कोण आहे याच्या पाठीमागे कोणी युती होऊ दिली नाही महायुतीच्या राज्यस्तरावरच्या नेत्यांनी सांगितलेलं होतं की ही निवडणूक महायुतीच्या माध्यमातून लढवत घ्यावी परंतु काही स्थानिक पातळीवरच्या निर्णयामुळे काही स्थानिक पातळीवरच्या काही व्यक्तिगत पातळीवरच्या विषयामध्ये ही निवडणूक आता मायोजित होत नाही आहे बऱ्याच ठिकाणी या निवडणूक ही स्वतंत्र होत आहे सोनपेठ पाद्री मानवत जिंतू गंगाखेड या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतंत्र निवडणूक लढवत आहे काही ठिकाणी जसं सोनपेठला सर्व पक्षीय एकत्र येऊन राष्ट्रवादीच्या विरोधात लढत आहेत आज पातळीलाही तशीच परिस्थिती त्या ठिकाणी आहे मानवतला राष्ट्रवादीच्या विरोधात सर्व पक्षीय त्या ठिकाणी एकत्र आलेले अशा आधी जिंतूरलाही ती परिस्थिती त्या ठिकाणी आहे अशा पद्धतीमध्ये माहितीमध्ये जिल्ह्यामध्ये समन्वय नाही परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही निवडणूक पूर्ण ताकदीनं लढत आहे आणि मला खात्री आहे की राष्ट्रवादी या जिल्ह्यामध्ये एक नंबरचा पक्ष असेल दोन कट्टरविरोध दोन्ही शिवसेने काँग्रेस आणि भाजप आणि राष्ट्रवादी शरद पवार हा एकत्रित होऊन तुमच्या विरोधामध्ये सोनपेठमध्ये मोर्चे मान कर सोनपेठमध्ये सर्व पक्ष एकत्रित आहे मानवतमध्ये सर्वांचा त्यांना पाठिंबा आहे पण सोनपेठमध्ये सर्व पक्ष एकत्र येऊन आघाडी करून त्या ठिकाणी ते निवडणूक लढवत आहे परंतु मानवतला त्या ठिकाणी त्यांनी शिवसेना भाजपला सर्वांनी मिळून त्या ठिकाणी स्वाभाविकच आमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये मायुती मतदार त्या ठिकाणी खचिकरण करण्याचा प्रयत्न चालू आहे मी स्वतः माहितीच्या माध्यमातून निवडणूक लढवावी अशा पद्धतीची माहिती भूमिका होती परंतु काही जिल्हाध्यक्षांनी येणं आणि आम्ही या ठिकाणी निवडणूक स्वतंत्र लढवत आहेत अशा पद्धतीची तशी एक परिस्थिती निर्माण करत आहे त्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी स्वतंत्र निवडणूक लढवायला काही गोष्टी आचारसंहितेच्या मर्यादा उपमुख्यमंत्री बोलताना असतो आणि काही शहराच्या लोकांच्या अपेक्षा असतात की मंत्री महोदयाने लोकांना शब्द दिला पाहिजे शहराचा विकास व्हावा म्हणून लोकांची अपेक्षा असतात त्याच्यामध्ये दादांनी एवढंच सांगितलं की आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून मी काही फार अशा त्या ठिकाणी करणार नाही अशा प्रकारचा अपेक्षा असतात की शहराचा विकास व्हावा त्यांनी सांगितलं की नगरपालिका दिल्यानंतर आम्ही कशा पद्धतीने काम करू अशा प्रकारचा उल्लेख दादांनी त्या ठिकाणी केलेला आहे नाही नाही त्याचा नाही शहरामध्ये कर्मचारी त्याच्या बाबतीमध्ये मी सांगतो अधिकारी लक्ष देत नाही दोन दिवसापूर्वी शहरामध्ये क्रमांक नऊ मध्ये मार्केट कमिटीचे कर्मचारी प्रत्येक घरी जाऊन सर्वे करत होते की कोणत्या घरी किती मतदान आहे त्याच्यातलं बाहेरगावी किती आहे कुटुंबामध्ये किती लोक आहेत अशा प्रकारचा सर्वे करताना मार्केट कमिटीच्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी लोकांनी विचारलं की तुम्ही का सर्वे कर ते कर ला ला ते ते करता तर त्या लोकांनी त्याला विचारलं की तुम्ही कोण आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही एका खाजगी कंपनीतून आलो पण एका कर्मचाऱ्याला तिथल्या स्थानिक माणसाला ओळखलं त्याच्यानंतर त्याच्याकरता तो फॉर्म काढला आणि ते मार्केट कमिटीचे कर्मचारी त्या ठिकाणी निघलेत आणि त्या वार्डातील रहिवाशींनी व त्या उमेदवारांनी त्या सगळ्या कर्मचाऱ्याला पोलीस स्टेशनला आणलं पोलीस स्टेशनच्या पोलीसच्या हवाली केलं आरोप तक्रार दिली की त्या कर्मचाऱ्या माझं म्हणणं एवढंच आहे की कर्मचाऱ्यांनी राजकारण निवडणुकीच्या काम करून शेवटी लोकशाहीमध्ये त्यांना मताचा अधिकार तो त्यांनी बदवा ना पण अशा पद्धतीनं आचारसितीमध्ये कर्मचाऱ्यांनी कुठल्या प्रकारचं काम करू नये त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी त्याच्यामध्ये कार्य कर्मचाऱ्याचे नाव मला माहित नाही पण मार्केट कमिटीचे कर्मचारी होते एक मला वाटतं पवार नावाचा एक कर्मचारी होता आणखी दुसरं नाव माझ्यासमोर काय आलेलं नगरपालिका